अग्रंदुळगाव येथील अशोक तानाजी भोसले यांच्या खून प्रकरणी पाच आरोपींना जन्मठेपेची शिक्षा व दंडाची शिक्षा ठोठवण्यात आली सांगली जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक चार श्री डी वाय गौड यांनी आरोपींना शिक्षा सुनावली आहे सदर प्रकरणात सहा आरोपी होते त्यापैकी एका आरोपीचा यापूर्वी मृत्यू झाल्यामुळे उर्वरित पाच आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे संदीप दादासो चौगले विशाल बिरुदेव चौगले नानासो उर्फ सागर माणिक चौगले कुंडलिक उर्फ कोंडीराम पांडुरंग करप आणि विजय अप्पासो चौगले अशी जन्मठेपेची शिक्षा सुनावलेल्या आरोपींची नाव आहे या कामी सरकारी पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील अॅडव्होकेट प्रमोद अंकुश भोकरे यांनी काम पाहिलंय सांगली जिल्ह्यातील कवटेमकाळ तालुक्यातील धुळगाव येथे दोन डिसेंबर दोन हजार सतरा रोजी अशोक तानाजी भोसले या तरुणाचा निर्घुणपणे खून केला होता सहा आरोपींनी गुप्ती कुकरी काठ्या या हात्यानी वार करून अशोक भोसले यांचा खून केला होता या प्रकरणातील एक आरोपी सागर बाळासो चौगुले हा यापूर्वी मयत झालेला असून उर्वरित पाच आरोपींना जन्मठेपेची शिक्षा व दंडाची शिक्षा ठोठवण्यात आले या कामी सरकार पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील श्री प्रमोद अंकुश भोकरे यांनी काम पाहिलं सदर गुन्ह्याचा सुरुवातीचा तपास गवटेमकाळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रकाश गायकवाड यांनी केला त्यानंतर पुढील तपास तत्कालीन एल सीबीचे पोलीस निरीक्षक राजन माने पी आय यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला त्यांनी गुन्ह्याचा संपूर्ण तपास करून दोषारोप पत्र न्यायालयात सादर केलं होतं कोर्टाकडून आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली सदर कामी पैरवी कक्षातील अशोक तुराई पोलीस श्रीमती, श्रीमती वंदना मिसाळ तसेच कवटेमकाळ पोलिस ठाण्याचे वैभव काळे शहाजी जाधव यांनी मदत केली त्याचप्रमाणे सांगली जिल्हा न्यायालयाचे पोलिसांचं सहकार्य मिळालं कवटेमकाळ तालुका यामधील मधील धुळगाव गावात साधारण दिनांक एक एक बारा दोन हजार सतरा रोजी यल्लमादेवीची यात्रा होती आणि त्यामध्ये दे, यल्लमादेवीच्या यात्रेच्या वेळी तमाशाचा कार्यक्रम असताना चौगलेची मुलं म्हणजे त्यांची जी गँग होती ते दंगा करत होती आणि त्याच्याबद्दल ज्यातील फिर्यादी तानाजी भोसले त्याचप्रमाणे मयत अशोक भोसले व त्याचे भाऊ प्रकाश भोसले यांनी पंच कमिटीकडे तक्रार केली की के ही चौगुलीची मुलं नेहमी दंगा करतात आणि यांना समज द्या म्हणून तर याचा राग धरून ही जी चौगुले म्हणून जे आरोपी आहेत जे यांची नावं जर बघितली तर संदीप चौगुले विशाल चौगुले नानासो चौगुले त्याच्या सोबतीचे कुंडली कनप आणि विजय चौगुले या आरोपींनी याचा राग मनात धरून कुकरी आणि चाकू तसेच काट्यांनी एकत्र येऊन यातील जो मयत आहे अशोक याचा जा जाब विचारणा आणि त्याच्या पाठीत वार केले आणि मांडीत वार केले आणि त्यामध्ये तो मयत झाला तर ही घटना दोन हजार सतरामधली होती त्याची सुनावणी मी आहे प्रकाश भोसले यांचे साक्ष यानुसार त्याचबरोबर पंच कमिटीतील सदस्य आणि इतर पंच जे ज्या त्यांच्यासमोर हत्यार आरोपींनी काढून दिली कपडे व गुन्ह्यामध्ये वापरलेले काढून दिली या सर्व साक्षीचा विचार करून आणि त्या पुराव्या दाखल सर्व गोष्टींचा विचार करून यातील आरोपींना अजन्म कारावास जन्मठेप या तीनशे दोनच्या गुन्ह्याप्रमाणे चौथे सत्र न्यायाधीश माननीय डी वाय गौड साहेब यांनी शिक्षा सुनावलेली आहे आणि एका आरोपीस संशयाचा फायदा देऊन निर्दोष मुक्त केलेले आहे वस्तुकता अशी पाच जणांना जन्मठेप होण्याची सांगली जिल्ह्यातील ही पहिली शिक्षा आहे आणि माझ्या कारकिर्दीतले मला ही अभिमानास्पद असलेली आणि मी चाललेली केस असल्याने मला ती निश्चितपणे कौतुक वाटणारी शिक्षा आहे यासाठी मला आमचे पैरवी कक्षातील तुराई दादा त्याचप्रमाणे वंदना मिसाळ मॅडम परत मकर कॉन्स्टेबल काळे आणि इतर सर्व माझे सहकारी मित्र यांचं भरपूर सहकार्य लाभलं आणि अशा शिक्षा होणं हे समाजाच्या दृष्टीनं फार महत्त्वाचे असतात कारण यामध्ये महत्वाचा भाग असा की यांच्यासोबत जे आरोपी इतर आरोपी होते मुख्य आरोपींच्या सोबत ते तिथं सहभाग घेतल्याबद्दल यातील सुप नामदम मान्य नामदार सर्वोच्च न्यायालयांच्या न्याय त्यांना सुद्धा तीनशे दोन प्रमाणे जबाबदार धरून त्यांना सुद्धा जन्मठेपेची शिक्षा दिली ही वास्तविकता समाजातील आत्ताच्या काळाची गरज आहे कारण प्रवृत्ती वाढत चाललेली आहे अनेकांना सहभाग घेणं हे अभिमानास्पद घोषणावं वाटतं परंतु अशा शिक्षा झाल्यामुळं त्याच्यावर नक्की नियंत्रण येईल असं मला खात्री वाटते नमस्कार माझं नाव प्रकाश तानाज भोसले मी आगरेंदोळगाव तालुका कौटुंबकाळचा रहिवाशी आहे दोन डिसेंबर दोन हजार सतरा रोजी अग्रंदळगाव येथे यात्रेमध्ये माझा मोठा भाऊ अशोक भोसले याचा खून झाला होता आणि त्याचा आज निकाल लागलेला आहे आणि त्या निकालासाठी सर्वप्रथम मी आभार मानतो ते, ते आपली केस ज्यावेळेस स्टँड झाली त्यावेळेस देशमुख साहेबांनी चांगल्या प्रकारे त्याचा तपास चालू ठेवला आणि त्याच्यानंतर आम्ही खास करून एक नाव येऊ शकतो आपले वंदना मॅडम त्यांनी प्रत्येक वेळेस मला आम्हाला म्हणजे साथ दिली व्यवस्थित समजावून सांगितलं काय आहे काय नाही आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस देशमुख साहेब चेंज झाले त्याच्यानंतर आपले भोकरे साहेब आले आणि त्यांनी पण त्याच गतीने तपास सुरू ठेवला आणि आज निकाल तुमच्या समोर आहे आज मला अत्यंत आनंद होतोय की माझ्या भावाच्या आत्माला शांती भेटली